गोव्यावरून फिरायला आलेल्या कुटुंबावर घाला, पत्नीचा बुडून मृत्यू तर 7 वर्षाचा मुलगा बेपत्ता. नातेवाईकांना मृतदेह ताब्यात देण्याचे काम सुरू. गेटवे ऑफ इंडिया ते एलिफंटा बोटीला झालेल्या अपघातात 20 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. त्यात 11 जणांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी उरणच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत. त्याआधी मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी त्यांचे नातेवाईक रुग्णालयामध्ये आले असून नातेवाईकांना मृतदेह ताब्यात देण्याचे काम सुरू आहे.
इंदिरा गांधी ग्रामीण रुग्णालय उरण या ठिकाणी एकूण 11 मृतदेह या ठिकाणी शवविच्छेदनासाठी आलेले होते. त्यापैकी 2 लहान मुलं आहेत, म्हणजे 5 वर्षाचा एक मुलगा आणि 3 वर्षाची एक मुलगी. बाकीचे 6 पुरुष आहेत आणि बाकीचे राहिलेल्या 3 स्त्री आहेत. असे टोटल 11 शवविच्छेदनासाठी आपल्याकडे मृतदेह आले होते. त्यापैकी एकूण आतापर्यंत 10 मृतदेहाचे शवविच्छेदन पूर्ण झालेलं आहे आणि त्यापैकी जवळपास 10च्या 10 डेड मृतदेह हे ॲम्ब्युलन्सने त्यांच्या त्यांच्या ठिकाणी रवाना करण्यात आलेले आहेत. सगळ्यांची ओळख पटलेली आहे.
Bureau report, Uran, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.